छोटी मनस्वी आणि तिची उडणारी इच्छा.
छोटी मनस्वी, सगळे तिला प्रेमाने चिऊ म्हणायचे. तिचे दोन गोंडस वेण्या, नजरेत खट्याळ चमक आणि मनात खूप मोठी स्वप्न. चिऊ रोज पक्ष्यांकडे बघायची आणि म्हणायची, मी सुद्धा त्यांच्यासारखी आकाशात उडू शकले तर किती छान झालं असतं. एका सकाळी ती मैदानात खेळत असताना वाऱ्यासोबत एक जादूची पाखरं तिच्या हातात येऊन थांबली. त्या पंखांनी चमचमणारा प्रकाश पसरवला. पाखरं म्हणाली, चिऊ, तुझं मन खूप स्वच्छ आहे. तू दुसऱ्यांना मदत करतेस, म्हणून आज मी तुझं एक स्वप्न पूर्ण करेन. क्षणातच चिऊला हलकीशी हवा जाणवली आणि ती वर वर ढगांच्या जवळ उडू लागली. पक्ष्यांसोबत हसत खेळत, फुलांसारखं फुलत तिला स्वप्नच पूर्ण झाल्यासारखं वाटलं. पण चिऊने खाली पाहिलं. तिची आई सीमा तिला शोधत होती. चिऊ लगेच खाली आली आणि आईला मिठी मारली. ती म्हणाली, आई, मी उडू शकते, पण तुझ्यापासून दूर नाही जाणार. जादूची पाखरं स्मित करत म्हणाली, खरं बळ पंखात नसतं, ते प्रेमात असतं. चिऊ हसली, कारण ती आता आकाशालाच नाही तर हृदयालाही उंच भरारी देऊ शकत होती.